काल महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री धनंजयजी मुंडे यांनी ठाणे येथे एक भाषण केलं. ही त्यांची दुसरी वेळ आहे बहुधा, की वैर माझ्यासोबत होतं तर माझी जात का बदनाम केली, माझा जिल्हा का बदनाम केला, माझा समाज का बदनाम केला आणि माझी माती का बदनाम केली. आपल्या माध्यमातून धनंजय मुंडे साहेबांना मला काही प्रश्न विचारायचे आहेत, त्या प्रश्नाची उत्तरं ते देतील. ही जी जात, माती आणि जिल्हा या तीन गोष्टींना घेऊन तुम्ही चालताय, जात, माती आणि जिल्हा बदनाम केल्याचं तुम्ही वारंवार सांगताय. धनंजयजी मुंडे साहेब, माझे तुम्हाला काही प्रश्न आहेत. ही जी जात बदनाम झाली म्हणताय, माझ्या जातीला बदनाम केलं असं म्हणताय, त्या जातीबद्दलचे काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. तुम्ही आणि तुमचा अत्यंत लाडका, तुमचं सर्व काम पाहणारा वाल्मिक कराड, तुम्ही अनेक वंजारी समाजातील कुटुंब देशोधडीला लावलेले आहेत, अनेक वंजारी समाजातील लोक हे तुम्ही संपवलेले आहेत. त्यातलं सगळ्यात पहिलं प्रकरण हे स्वर्गीय महादेवभाऊ मुंडे यांचं परळीतलं प्रकरण आहे. स्वर्गीय महादेवजी मुंडे यांची बावीस महिन्यापूर्वी परळीमध्ये हत्या झाली. इतकी निर्घृणपणे हत्या झाली, आपण सगळ्यांनी ते फोटो पाहिलेत, आपण सगळ्यांनी ती परिस्थिती पाहिली आहे. गेले बावीस महिने आमची बहीण ज्ञानेश्वरीताई मुंडे, त्यांचे भाऊ सतीशजी फड आणि त्यांची लहान लहान लेकरं वडिलांना न्याय मिळावा म्हणून दारोदार फिरत आहेत. पोलिसामध्ये गेल्यानंतर गेल्या बावीस महिन्यामध्ये नऊ तपास अधिकारी त्याच्यामध्ये बदलले आहेत. अजूनही त्या प्रकरणामध्ये ज्ञानेश्वरीताई मुंडेचा साधा जॉब सुद्धा पोलिसांनी घेतलेला नाहीये. म्हणजे ज्याच्या घरचा करता पुरुष गेलाय त्यांचा जॉब सुद्धा पोलीस घ्यायला तयार नाहीत. पोलिसांना आम्ही अनेक वेळेला विनंती केली की या प्रकरणामध्ये तुम्ही आरोपींना अटक करा, तर पोलीस सांगायचे की आम्हाला याच्यामध्ये ठोस असं काही मिळत नाही. वाल्मिक कराड सोबत चोवीस तास असलेले बाळा बांगर कॅमेरासमोर आले आणि त्यांनी वाल्मिक कराड, श्री कराड आणि सिरियल किलर गोत्या गीते यांनी महादेवभाऊ मुंडेची त्यांच्या समोर हत्या केल्याचं मीडियाला सांगितलं. त्याच्यानंतर जे फोटो आले त्या फोटोमध्ये महादेवभाऊच्या गळ्यावरती एक जखम आहे आणि त्या जखमेचा एक पार्ट तिथून गायब झाल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. आमच्या वाटेला आल्यानंतर आम्ही लोकांचे काय हाल करतो हे दाखवण्यासाठी वाल्मिक कराड हा तो मासाचा तुकडा खिशामध्ये घेऊन फिरत होता. अनेक वेळेला प्रश्न विचारले जातात की बाळा बांगर आजच का बोलला, बाळा बांगर एवढे दिवस कुठं होता? तर बाळा बांगर आज नाही बोलला, बाळा बांगर हा वाल्मिक कराडच्या सोबत असल्यापासून बोलतोय.
बाळा बांगरनी त्या काळामध्ये मला अलर्ट अलर्ट केलं होतं. मला जीवे मारण्याची सुपारी वाल्मिक कराडने दिली होती. ज्या व्यक्तीला सुपारी दिली त्याच्यावरती आता त्यांनी एक मोक्याची केस केली, तो बाहेर आहे. जेव्हा वेळ येईल त्या व्यक्तीला मी समोर आणीन की शिवराज बांगरचा मर्डर केला नाही म्हणून त्या लोकांवरती सुद्धा मोक्याची कारवाई केलेली आहे. आणि ही गोष्ट मला बाळा बांगरने सांगितली होती. अगदी आमच्या व्यवसायापर्यंत तिथे सुद्धा त्यांचे लोक पाठवायचे आणि खोट्या केसेस करायचं असं वाल्मिक कराडनी ठरवलं होतं. मग महादेव भाऊ मुंडेची हत्या झाल्यानंतर गेल्या बावीस महिन्यामध्ये तुम्हाला चारशे मीटरवर असलेलं महादेव मुंडेचं घर का दिसत नाही? महादेव मुंडे वंजारी समाजाचे नाहीत, ते जातीचे नाहीत. आणि मग महादेव मुंडेची हत्या झालेली असताना हे कुटुंब अनेक वेळेला तुमच्याकडे आलंय, अनेक वेळेला तुम्हाला विनंती केली आहे की साहेब या प्रकरणामध्ये आम्हाला न्याय द्या. तुम्ही साधी भेट घेण्याचं सौजन्य दाखवत नाहीत आणि माझी जात बदनाम झाली. महादेव मुंडेची हत्या करणारे सुद्धा तुमच्या बगलेत बसणारे आणि तुमच्या शेजारी बसणारे वाल्मिक कराड, वाल्मिक कराडचा मुलगा गोट्या गीते ही लोक आहेत असं बाळा बांगर यांनी सांगितलं. दुसरी घटना, आम्ही ज्या ज्या वेळेला महादेव मुंडेंचा विषय काढतो त्या त्या वेळेला आम्हाला प्रत्येक वेळेला विचारला जातं की बापू आंधळेंचं काय झालं, बापू आंधळेबद्दल तुम्ही बोलणार नाहीत का, बापू आंधळे तुमच्या जातीचा नाही का? होय, बापू आंधळे सुद्धा माझ्याच जातीचा. बापू आंधळेची हत्या झाली. बापू आंधळेची हत्या होण्याच्या अगोदर ज्यावेळेला महादेव मुंडेंची हत्या झाली, ही गोष्ट नोटीस करा की महादेव मुंडेच्या हत्येमध्ये सुद्धा बबनभाऊ गीतेचं आणि राजाभाऊ फड यांचं नाव घेण्यासाठी त्या कुटुंबावरती पोलिसांनी आणि तिथल्या स्थानिक नेत्यांनी दबाव दिला होता. आपण पी I Sanap यांचे कॉल रेकॉर्ड तपासले पाहिजेत. पी I Sanap यांना याच्यामध्ये त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे की हा नेमका खून कुणी केलाय, याच्यामध्ये आरोपी कोण आहेत. गेले बावीस महिने परळीमध्ये आरोपी सापडत नाहीत. परळी म्हणजे काय, बिहार आहे की पाकिस्तान आहे? त्याच्यानंतर बापू आंधळेचा एक खून झाला. बापू आंधळे, त्यातला गोट्या गीते, सोमनाथ सलगरे ही लोक सहा वाजता महादेव गीतेच्या घरी आली. महादेव गीतेच्या घरी आल्यानंतर त्या ठिकाणी महादेव गीतेला त्यांनी सांगितलं की तुला वाल्मिकांनी बंगल्यावर बोलवलं, तू आमच्यासोबत बंगल्यावर चल. कारण बबन भाऊ गीतेने राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर बबन भाऊच्या जवळची सगळी पोरं ही वाल्मिक कराडनी फोडली होती. ज्या दिवशी महादेव मुंडेंची हत्या झाली त्याच्या तीन दिवस अगोदर एकाच वेळेला अनेक बबन भाऊच्या कार्यकर्त्यावरती हल्ले झाले. त्याच्यामध्ये सहदेव सातभाई असेल, स्वप्नील पुजारी असेल, त्याच्यानंतर नेहरकर असेल, त्याच्यानंतर साळुंके असेल, या लोकांचे हातपाय ह्या गोट्या गीते आणि ह्या गँगनी मोडलेले आहेत. पोलिसांनी साधी एनसी सुद्धा घेतली नाही. त्याच्यानंतर कोर्टात जावं लागलं आणि कोर्टात गेल्यानंतर गोट्या गीते आणि त्याच्या गँगवरती तीनशे सातच्या केसेस कोर्टाच्या माध्यमातून केल्या. हे जे अभय आहे, हे परळीमध्ये अभय कोण या गुन्हेगारांना देत होतं हा सुद्धा विचार आहे. याच्यातला सहदेव सातभाई सुद्धा वंजारीच आहे, याच्यामधला नेहरकर सुद्धा वंजारी आहे. अरे नाथरा गावामध्ये राहणारा प्रकाश मुंडे हा तुमच्या विरोधामध्ये ग्रामपंचायतचा सदस्य होतो, तुम्ही त्याच्यावरती खोट्या केसेस करता, त्याला उचलून नेता, त्याला मारहाण करता. नाथऱ्याचा प्रकाश मुंडे सुद्धा तुमच्या तावडीतून सुटला नाही, त्यावेळेला जात बदनाम होत नाही. मग ही लोक महादेव गीतेच्या घरी आली. त्यांनी सांगितलं की तुला अण्णासाहेबांनी बोलवलंय आणि तू चल. महादेव गीतेने सांगितलं मी येणार नाही, मी बबन भाऊशी एकनिष्ठ आहे. त्याच्यानंतर पुन्हा आठ वाजून वीस मिनिटांनी ही सगळी लोक महादेव महादेव गीतेच्या घरी आली. महादेव गीतेच्या घरी आल्यानंतर बापू आंधळे हा महादेव गीतेच्या जवळ गेला. महादेव गीतेला त्यांनी एक फटका मारला आणि त्याच्यानंतर या लोकांनी फायरिंग केली. या फायरिंगमध्ये महादेव गीतेला दोन गोळ्या लागल्या ज्या पोटातून आरपार होऊन गेल्यात. महादेव मुंडे अनेक महिने हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होता आणि त्याच वेळेला गोट्या गीतेने सांगितलं की अण्णांनी सांगितलेलं काम करा आणि असं म्हणताच बापू गीतेला पाठीमागून गोळ्या घातल्या. एक वंजारी समाजातला सरपंच, एक गरीब घरचं लेकरू, त्याचे आई वडील, त्याची बायको आजही कधी मीडिया समोर आले नाहीत. या केसमध्ये गोट्या गीते नावाचा चोर, म्हैस चोर, सायकल चोर, मोबाईल चोर, देवाचे मुकुट चोर हा गर्दुला या घटनेमध्ये आरोपी आहे. त्यांनी बापू आंधळेला गोळ्या घातल्या, बापू आंधळेचा त्या ठिकाणी खून झाला आणि बबन भाऊ गीते तिथे नसताना सुद्धा बबन भाऊचं नाव त्याच्यामध्ये गोवण्यात आलं. ज्या महादेव गीतेला गोळ्या घातल्यात त्या महादेव गीतेला सुद्धा त्याच्यामध्ये गोवण्यात आलं. हे बबन भाऊ गीते, महादेव गीते, मुकुंद गीते ही लोक वंजारी समाजाची नाहीत. म्हणजे बबन गीते हा तुम्हाला फक्त तुमच्या निवडणुकीला उमेदवार होऊ शकतो या भीतीपोटी बबन गीतेला कुठल्या ना कुठल्या गुन्ह्यामध्ये गोवायचं आणि कुठल्या ना कुठल्या गुन्ह्यामध्ये त्याला ट्रॅप करायचं. म्हणून जे जे परळीमध्ये त्या काळात खून प्रकरणं झालेत त्या खून प्रकरणामध्ये बबन गीतेचं आणि राजाभाऊ फडचं नाव घेण्याचा प्रयत्न झाला. हा जो गोट्या गीते नावाचा जो सिरियल किलर आहे हा गोट्या गीते रात्री अपरात्री बबन भाऊच्या घरी जायचा. त्याचे व्हिडिओ आहेत, मी तुम्हाला व्हिडिओही देतो. रात्री अपरात्री बबन भाऊच्या घरी जायचा, बबन भाऊच्या दारामध्ये दारूचे ग्लास, हाडकाचे तुकडे, राम नाम सत्य है, बबन भाऊला शिवीगाळ, बाजारामध्ये उभा राहायचं, बाजारातून फोन करायचा आणि त्याचा व्हिडिओ करायचा आणि बबन भाऊला आई बहिणीवर शिवीगाळ करायची. का तर बबन भाऊनी फक्त गोट्याला एक झापड मारावी किंवा काहीतरी करावं, त्याच्यानंतर गोट्याचा खून करायचा आणि त्या खुनामध्ये बबन गीतेनं गुंतवायचं, या प्रकारची प्लॅनिंग होती. एवढं छळलं बबन गीतेला तरीही बबन गीतेंनी संयम ठेवला. मला कुठल्याही लोकांना वाईट बोलायचं नाही, मी संविधानिक पद्धतीने यांच्या विरोधामध्ये लढणार आहे. आणि त्या बापू आंधळेची हत्या या वाल्मिक कराडनी, या गोट्या गीतेनी, सोमनाथ सलगरे, राजा फड या लोकांनी बापू आंधळेची हत्या केली. मग बापू आंधळेची जर हत्या झालेली असेल तर त्या हत्येमध्ये फिर्यादी बापू आंधळेचा घरचा पाहिजे ना, बापू आंधळेची आई पाहिजे, वडील पाहिजे, बायको पाहिजे. हा भुरटा चोर गोट्या गीते त्याच्यामध्ये फिर्यादी केलाय आणि त्याला फिर्यादी करून बबन भाऊ गीतेला त्याच्यामध्ये गोवलं. बरं, जी गोळीबार महादेव गीतेवर झाला त्याच्यामध्ये अंबेजोगाईमध्ये अट महादेव गीते हे उपचार घेत होते आणि उपचार घेत असताना त्या ठिकाणी ससाने नावाचा एक पोलीस अधिकारी जॉब घ्यायला जायचा आणि ज्या वेळेला महादेव गीते म्हणायचे की माझ्यावर हल्ला करण्यासाठी या लोकांना वाल्मिक बाबूराव कराड यांनी पाठवलंय, तसाच अधिकारी उठायचा आणि निघून जायचा. कमीत कमी पन्नास वेळा महादेव गीतेनी हा हल्ला वाल्मिक बाबूराव कराड यांनी घडून आणलेला आहे आणि बापू आंधळेला सुद्धा गोट्या गीतेनीच गोळ्या घातल्यात अशा प्रकारचं स्टेटमेंट दिलेलं आहे. तरीही पोलिसांनी रेकॉर्डवरती वाल्मिक अण्णा असा उल्लेख केला. एक पाठीमागे एक एफ I R झाला होता परळी पोलीस स्टेशनला.
तो रील स्टार काय नाव त्याचं, तो बंदुकीवाला कैलास फड, त्या कैलास फडवरती गुन्हा दाखल झाला. त्यांनी भर इलेक्शनमध्ये आमच्या पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख आणि आमच्या पक्षाचे नेते महादेवराव जाधव या लोकांना कॅमेऱ्यासमोर मारहाण केली. पण कॅमेऱ्यासमोर मारहाण करून सुद्धा या लोकांवरती गुन्हा झाला नाही. ही घटना पुढे आली, स्वर्गीय संतोष अण्णाची गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झाली आणि मग पोलिसांनी गुन्हा दाखल केला कैलास फड आणि कैलास फडचा मुलगा. परळी पोलीस कुठं राहतात? म्हणजे कैलास फडच्या मुलाचं नाव माहित नाही. या पद्धतीची पोलिसिंग धनंजय मुंडे आणि त्या लोक त्यांचे जे बगल बच्चे आहेत हे परळीमध्ये करून घेतात. महादेव जो जो बापू आंधळे आहे, बापू आंधळेला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आम्ही आदरणीय जरांगे पाटलांची भेट घेतली. जरांगे पाटलांना सांगितलं की परळीमध्ये जेवढे काही खून झालेत त्या खुनामध्ये एस I T नेमा आणि बापू आंधळेच्या खुनाची फेर चौकशी करा. जर बबन भाऊ गीतेने खून केला असेल तर बीडच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये त्यांना फाशी द्या. अरे पण काही न करा, खून तुम्ही करायचे, लोक गुंतवायचे आणि जर फिर्यादीने फिर्यादीमध्ये नाव नाही घेतलं तर त्याचा तपासच नाही होऊ द्यायचा. ही कुठली मानसिकता आहे? यावेळेला समाज बदनाम होत नाही, यावेळेला जात बदनाम होत नाही. त्याच्या अलीकडे आलं थोडंसं तर शिवराज बांगर तुमच्या समोर बसलेला. दोन हजार एकवीस पासून या वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंनी मला छळलेला आहे. माझ्या सत्तर वर्षाच्या आईवरती गुन्हे दाखल केल्यात, माझ्या वडिलावरती गुन्हे दाखल केलेत, माझ्यावरती गुन्हे दाखल केल्यात. दोन हजार चोवीसला मी आत्महत्या करायचं करण्यासाठी आत्महत्या करायला मजबूर झालो. म्हणजे मी ही सुसाईड नोट लिहिली होती. सुसाईड नोट लिहिताना मी याच्यामध्ये हाही उल्लेख केलेला आहे की मी ह्या प्रकार समाजातल्या प्रतिष्ठित लोकांच्या कानावर घातलाय. त्यामध्ये आदरणीय नामदेव शास्त्री महाराज सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा सांगितलंय की धनंजय मुंडे आम्हाला छळतोय आणि या छळाला तुम्ही त्याला सांगा. परंतु शास्त्री महाराजांनी त्यावेळेस मला सांगितलं की तू राजकारण सोड आणि व्यवसायाकडे लक्ष दे, या ताकदीच्या पुढे तू टिकणार नाही. माझ्याकडून वाल्मिक कराडनी माझ्या जवळच्या माणसाचे मी मध्यस्थी असताना काही पैसे घेतले होते, त्याच्या रेकॉर्डिंग आहेत, त्याच्या चॅटिंग आहेत, त्या सगळ्या मी तुम्हाला देणार आहे. म्हणजे या लोकांनी वंजारी समाजातला कुठलाच माणूस हा स्वतःच्या पायावर उभा राहणार नाही किंवा स्वतःच्या ताकदीवरती उभा राहणार नाही, अशा पद्धतीची व्यवस्था ही त्या काळामध्ये केलेली आहे. मी ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष होतो त्यावेळेस माझे एक सहकारी होते डॉक्टर सूर्यवंशी नावाचे, त्यांनी एक जमीन घेतली होती. ती जमीन त्यांनी पूर्ण प्रक्रिया करून घेतली होती, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण, आजही ते कोर्टामध्ये पेंडिंग आहे. परंतु आघाव नावाचा एक अधिकारी होता इथे, त्या आघावने अनेक देवस्थानाच्या जमिनीचे घोटाळे केले होते आणि त्या आघावरती प्रेशर करून त्या डॉक्टर सूर्यवंशीला ही जमीन घेऊ द्यायची नाही याच्यासाठी ते प्रेशराईज करत होते. सूर्यवंशी माझ्याकडे आले, मी त्यांना फोन केला, त्यांनी सांगितलं की हा विषय आपण मिटवून टाकू. मिटवण्यासाठी त्यांनी पैशाची मागणी केली. डॉक्टर म्हणले मला काही त्रास नको, मी सामान्य माणूस आहे, त्यांना पैसे देऊन टाकू आणि आपण आपलं जमिनीचा व्यवहार पूर्ण करू. त्यानंतर त्यांनी वाल्मिक कराडला माझ्या हाताने पंचवीस लाख रुपये दिले आणि पंचवीस लाख रुपये दिल्यानंतर हे डॉक्टर सोमवंशी मला बोलतायत, सर झाले का, सर बोललात का आगाव साहेबांना, किती वाजता परळीला जायचंय, कुठपर्यंत आलात सर? ही मिरजकर मॅडमनी तिची स्थगिती ऑर्डर दिली, ती स्थगिती ऑर्डर आहे. माझे पैसे आज काही करून वाल्मिक अण्णाकडून परत आणा, मी माझे प्रकरण हायकोर्टमध्ये दाखल केलेलं आहे. हे कोण म्हणताय? डॉक्टर सोमवंशी म्हणतायत. मी वाल्मिक कराडांना वारंवार फोन केलेत, सर आपण बोलल्याप्रमाणे वाल्मिक अण्णाकडे पंचवीस लाख रुपये त्यांचा माझ्या जमिनीशी काहीही संबंध नसताना केवळ सत्ता त्यांच्या हातात आहे व तुम्ही मध्यस्थी होतात म्हणून दिले. आपले काम झाले नाही सर, पैसे परत द्यायला पाहिजेत. मी माझ्या मुलीच्या लग्नाकरता एफ डी केली होती, ती तोडून मी पैसे दिलेत, कृपया मला काय ते सांगा सर, आज काही करून माझे पैसे वाल्मिकांनाकडून घेऊन या. हे आलेले मेसेज आहेत. वाल्मिकांना फोन न करता सरळ परळीला या, मी येतो, आज काही करून पैसे आणा. गुड मॉर्निंग सर, मला पैशांची अत्यंत गरज आहे, दहा तारखेपर्यंत थांबणे जमणार नाही. ही मला वाल्मिक कराडने दिलेली तारीख होती की मी दहा तारखेला पैसे देतो, जमणार नाही तरी वाल्मिकांनाकडून लवकर व्यवस्था करा, माझी मानसिक स्थिती खराब होत आहे, मी काहीही म्हणजे काहीही झाले तरी माझे पैसे सोडणार नाही, आज ना उद्या करून माझे पैसे बुडवण्याचा बेत असेल तर अंगलट येईल म्हणावं. म्हणजे हे डॉक्टर सोमवंशी मला बोलतायत. पैसे कुणी घेतलेत? वाल्मिक कराडने. त्याच्यानंतर माझ्यावरती एक एक केस केली त्यांनी. ती केस अशी होती की माझ्यासोबत काम करणारा एक कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्याची गाडी मी वापरली आणि त्या गाडीचं अठरा लाख रुपये भाडं माझ्याकडे पेंडिंग आहे. आता ती जी गाडी त्याच्यामध्ये दाखवली त्या कार्यकर्त्याच्या कधीच नावावर नव्हती. बरं, जी दाखवली त्या गाडीची एकूण किंमत दीड लाख रुपये, एकूण किंमत त्याची दीड लाख रुपये आणि अठरा लाख रुपये भाडं माझ्याकडे आहे आणि त्याच्यामध्ये माझी आई, माझे वडील आणि माझी पत्नी यांना आरोपी केलं. आता तो जो केस करणारा पोरगा आहे त्या पोराचा डीपीए वाल्मिक कराडचा. त्याच्या अगोदर